मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या दोन वर्षांपासून नाट्यमय घडामोडी घडताना आपण पाहिल्या. महाराष्ट्राचं राजकारण आपण हलताना पाहिलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण नवनवीन राजकीय भूकंप पाहिले. त्यानंतर मात्र आता विविध राजकीय पक्षांनी धसका घेतला होता की आपला पक्ष तरी जागेवर राहील का. यानंतरच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने देखील मोठे धक्क्यावर धक्के देण्यास भारतीय जनता पार्टीने खूप मोठी राजकीय खेळी केली होती. त्याला कारणीभूत म्हणून एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची साथ सोडली. आता मात्र उद्धव साहेब माफ करा, आम्हाला पुन्हा एकदा तुमच्या समवेत यायचंय अशा प्रकारच्या आमदारांच्या काही घोषणा देखील ठाकरेंच्या मातोश्रीपर्यंत पोहोचल्या. त्यानंतर राज्याचं राजकारण देखील बदललं. महाराष्ट्राच्या राजकारणात विविध नेत्यांची घरवापसी होताना दिसली. आता मात्र मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अगोदर राजकीय वातावरण अतिशय गरम झालं असून उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना भारी पडते आणि शिंदेंचे आमदार सह खासदार देखील पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या जवळ येण्यासाठी उत्सुक आहेत, ठाकरेंच्या मातोश्रीवरती येण्यास उत्सुक आहेत. यासाठीची ही महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, जर आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मानणारे असाल किंवा उद्धव ठाकरे यांचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर तुम्ही नक्कीच खाली उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर आपलं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव देखील खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तेव्हा आपण आपल्या मुद्द्याकडे वळूया. महाराष्ट्राचं राजकारण नेमकं कसं कसं फिरलंय ते देखील आता आपण पाहूया. शिवसेनेचं मूळ समर्थक आणि मुंबई ठाण्यापासून ते कोकण मराठवाड्यापर्यंत ठाकरेंचे समर्थक आपल्याला सर्वांना पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात आता उद्धव ठाकरेंची लाट आपल्याला पाहायला मिळते. मात्र तशा प्रकारचं मतदानामध्ये रूपांतर का होत नाही असा प्रश्न सध्या जनता विचारू लागली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मागे उभी राहिल्याचं चित्र दिसत दिसत आहे. विशेष म्हणजे स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी शिंदेगटात गेलेले अनेक खासदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या छत्रछायेखाली परतण्याची स्पष्ट चिन्हे दिसू लागली आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात गेली दोन वर्षे अतिशय नाट्यमय घडामोडींनी गाजवली होती. शिवसेनेत झालेली फूट असेल, एकनाथ शिंदेचं बंड असेल, सरकारची पडझड असेल किंवा पुनर्रचना असेल, त्यानंतरचा राजकीय संघर्ष, या सर्व घटनांमुळे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले. पण या साऱ्या वादळानंतर पुन्हा एकदा परिस्थिती उद्धव ठाकरे यांच्या बाजूने झुकताना दिसते आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात आपली छाप पाडताना दिसत आहेत. नेमके कोणकोणते नेते आहेत जे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करताना दिसतील, यासह घेतलेली ही महत्त्वाची आढाव्याची बातमी आपण सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये गेल्या महिनाभरापासून महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये दररोज मोठमोठे पक्षप्रवेश होत आहेत.
संकट काळामध्ये शिवसैनिक ठाकरेंशी बांधील राहिला, ठाकरेंशी प्रामाणिक राहिला, ठाकरेंशी त्यांनी आपली इमानदारी दाखवली. ज्या ज्या भागामध्ये सध्या उद्धव ठाकरेंना सोबतीला कोणकोणते नेते नाहीत त्या नेत्यांना घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. मात्र निष्ठावान चेहऱ्यांना विसरून चालणार नाही हा देखील शिवसैनिकांचा खूप मोठा गोंधळ उडाल्याने ठाकरेंनी निष्ठावान शिवसैनिकांना कुठेही वाऱ्यावरती सोडू नये असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. शिंदेगटातून आता या घडीला बहुतांश नेते येतील, प्रवेश करतील, आमदार येतील, प्रवेश करतील, खासदार येतील, प्रवेश करतील. मात्र संकट काळात शिवसेनेचं ब्रह्मास्त्र म्हणून ओळखला जाणारा शिवसैनिक हा उद्धव ठाकरेंच्या पाठी आजही खंबीरपणे उभा होता. मित्रांनो, आजही आहे, उद्याही राहणार. आणि याच शिवसैनिकांमुळे शिंदेची शिवसेना फसल्याचं आपण महाराष्ट्रात वेळोवेळी पाहिलंय. दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे महाराष्ट्राचं राजकारण हादरलं. सत्तेत भागीदारी, मुख्यमंत्रीपद तसेच पक्षात आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी शिंदेंनी भाजपसोबत हातमिळवणी केली. अल्पावधीतच शिंदेचे सरकार सत्तेत आलं आणि उद्धव ठाकरे विरोधकांमध्ये अडकले. परंतु काळ जसजसा पुढे गेला तसतसे शिंदे गटातील नाराजी बाहेर येऊ लागली. मंत्रिपदाची आश्वासने पूर्ण झाली नाहीत, भाजपने अपेक्षेप्रमाणे वागणूक दिली नाही आणि जनतेच्या मनात शिंदेची प्रतिमा उद्धव ठाकरेंच्या तुलनेत बरीच फिकी पडली. उद्धव ठाकरे यांनी सत्ता गमावल्यानंतरही आपले कार्य थांबवले नाही, थेट जनतेत शिरले. विविध जिल्ह्यांच्या दौऱ्यांमध्ये त्यांनी लोकांशी संवाद साधला, शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास जागवला आणि शिवसेनेची खरी ओळख ठेवली. शांत, संयमी पण ठाम भूमिका जनतेला भावली. बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा पुढे नेत उद्धव ठाकरे यांनी लोकांशी थेट नाळ जुळवली. त्याचा परिणाम आज पुन्हा एकदा लोकमत उद्धव ठाकरे यांच्या बाजूने फिरताना दिसू लागलंय. शिंदे गटातील बऱ्याच आमदारांची अवस्था आज बिकट झाली आहे. मतदारसंघात जनतेला उत्तर द्यायला कठीण जातंय. भाजपच्या छायेत स्वतःचं अस्तित्व टिकवणं कठीण बनलं आहे. अनेक आमदारांना वाटू लागले की पुन्हा पुढील निवडणुकीत फक्त उद्धव ठाकरे यांच्याशी राहिलं राहिलेल्यांनाच जनता पाठिंबा देईल. या पार्श्वभूमीवरती अनेक खासदारांनी देखील आतून उद्धव ठाकरेंशी संपर्क साधल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक, पुणे, नागपूर अशा महानगरपालिकांमध्ये जेव्हा मतदारांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न झाला तेव्हा एक गोष्ट समोर आली, शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजेच उद्धव ठाकरे. जनतेला वाटते की एकनाथ शिंदे यांनी केलेले बंड हे वैयक्तिक सत्तेसाठी होते, परंतु उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व हे विचारसरणीवरती आधारित आहे. त्यामुळे सामान्य मतदार पुन्हा त्यांच्यावर प्रेम व्यक्त करत आहे. अशाच कारणामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे नेत्यांची, खासदारांची रांग लागल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्राच्या जनतेत एक हळहळ व्यक्त होती. उद्धव ठाकरेंना अन्यायाने सत्तेतून दूर गेलं, खेचलं गेलं. आज तोच भाव पुन्हा उफाळून येतोय. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदाची शक्यता सर्वाधिक असल्याचं जाणकारांचं देखील मत आहे.
म्हणजेच देशाच्या राजकारणामध्ये खासदार, आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या जवळ येऊ पाहत आहेत. आगामी काळात अनेक आमदार उघडपणे उद्धव ठाकरे गटाशी निष्ठा व्यक्त करतील अशी चिन्ह आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे युग सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे पुन्हा जनतेच्या हृदयात बसत आहेत. शिंदेगटातील आमदार, खासदार अस्वस्थ होऊन परतीचा मार्ग शोधताना दिसू लागलेत. मित्रांनो, हीच बाब सध्या उद्धव ठाकरेंना आगामी काळात महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदी पोहोचवण्यास कारणीभूत ठरू शकते, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना साथ हवी तर बाळासाहेब ठाकरे यांचा सुपुत्र पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या तख्तावरती पोहोचत असेल तर आमदार, खासदार पुन्हा शिंदेंना सोडून उद्धव ठाकरेंच्या सोबत आलेले चालतील का, हा देखील शिवसैनिकांचा एक नवीन राग आहे. मग आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे गेलेल्या आमदारांना पुन्हा शिवसेनेत परत घेतील का, खासदारांना पुन्हा शिवसेनेत परत येतील का, हा देखील मातोश्रीचा प्रश्न आहे. आगामी काळात काय घडतं हे आपल्याला पाहायचंच. मात्र काही आमदारांची नावांचं यादी, खासदारांची नावांचं यादी पुढे येऊ लागली आहे, जी मातोश्रीच्या संपर्कामध्ये आहे, उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुका झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर भाजपा ढकलणार आहे, तेव्हा त्याच वेळेसमध्ये आपण हा आपला जंगी प्रवेश सोहळा करून घ्यायचा का, असं काही नेत्यांच्या मनात आहे. आणि पुन्हा एकदा भाजपा आणि उद्धव ठाकरे सत्तेचं समीकरण महाराष्ट्रात बदलू बदलू शकतं का, हा देखील काही एक सूर भाजपच्या नेत्यांकडून पुढे आणला जातोय. त्यामुळे अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर ढकलण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.